हॅलो, हा कुठे आहे तुम्ही? अ, आम्ही मुंबईला आलोय. अ- अरे दादा, इथं मराठा आरक्षणासाठी इथं मुंबईला सगळं महाराष्ट्र लोटलाय आणि तू काय करतोय घरी? गुरंढोरं गाई गेली होय. अरे गाई आयुष्यभर येणार आहे, पण इथं आपल्या पोरांच्या भविष्याचा प्रश्न या. सगळीकडे जिथं तिथं गरज आहे म्हणून ती जरांगे पाटील हाडाची काढं झाल्या तर. अरे सगळं बरोबर आहे की काय उपाशी राहते तो? आम्ही काय आता आम्हाला नाही पडतो का तुला एकट्यालाच आहे? आणि मग काहीतरी ठेप लावायची काय आहे तेव्हा? तसं नाही. तुला आवाज का कमी येतोय? का रेंज कमी आहे? अरे दादा, हे सगळी येणार इथं काय इडी बिडीत होय रे? तू घरण दारण बघत बसलायला का? वरच निघालो. पाऊस होय? हो, पाऊस कुठं जिम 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 बाबा. तसं काय प्लॅनिंग नव्हतं केलं, पण आलो इथं. हो, पण लका तू जर परिस्थिती बघितली ना, तर तिथं विदर्भ, मराठवाडा ह्याच्यातल्या लोकांनी हाय या अवस्थेत अं, आल्यात लागा. अरे तुमचं सरकार त्यांनी सगळं ह्या भागातलं खाण्यापिण्याचे सगळे स्टॉल सुद्धा बंद केल्यात लागा. म्हणजे नीतिमत्ता किती तुमची अं, ही ती ह्याच्यावरून दिसतंय या. आत्ता बाहेर इथं विचारलं तर इथं सगळीकडे स्टॉल लागतात, ते सगळं बंद केलंय. हो. आणि ज्या छत्रपतींच्या दर्शनाने किंवा शब्दाने ज्यांची भाषणं चालू होत नाहीत, ज्यांच्या नावावर तुम्ही राज्य करता का, त्यांच्याच मावळ्यांना ही अवस्था, तर बाकीच्यांचं तुम्ही काय करणार आहे? हो. नाही नाही, तुला राग येऊन देऊ नको. तू बीजेपीला मत देतो, मी काँग्रेसला, ते राष्ट्रवादी, ती पवार, हे विषय नाही इथं. ते विषय येतोच कुठं र? त्याच्या अगोदर आपण अं, मराठा बांधव एवढं तरी डोक्यात ठेवू. हो. अरे काय फरक पडतो दोन दिवसात दूध वाया गेलं तर? तुझ्या पोराला विचार शाळेत गेल्यावर काय परिस्थिती होती ती. सगळं कळतंय पण वळा नका. अरे काय संबंध आहे ते जरांगे पाटलांनी इथं ज्यावेळेस ती चाललंय ह्या ह्याच्यात सगळी तोड पाणीवाली, तर कमीत कमी पन्नास शंभर दोनशे कोटी रुपये दिला असतं. वजन बघ, पन्नास चाळीसच्या आसपास असेल त्या जरांगे पाटलाचं. सगळ्या अंगाला हाडकांना कातडं चिकाटलंय, अशा अवस्था त्या जरांगे पाटलाचं. त्या माणसाला घेणं देणं नाही. तो माणूस इथं घरदार, बायका पोरं, जमीन जुमला काय असेल गुंटाभर ते सगळं सोडून लागा समाजासाठी फिरतोय. आणि तुला काय गई यायला झाली आहे? पाऊस पडतोय वावरात, काय गरज? तू यायला पाहिजे होता का मग? अरे तिथं सभा रेटणं वेगळं आणि इथं सपोर्टिंग करायला येणं वेगळं असतं. भलं इथं येऊन गेला असतं तरी कमीत कमी.
अरे बाबा, आम्हाला ते यावंच लागतंय. आमचं तर ते बघितलं ना तू काय झालंय मध्ये ते छावा पिक्चरनी, आम्ही तर बदनाम झालो. हो, पण आमच्या मनात आम्ही भावना प्रामाणिक आहे. समाजाचं कसं आहे तुला सांगतो, इतिहासात डोकवायचं गेलं ना. हा, बघ आता तुला काय पटल ती, कमीत कमी तिथनी बाबा फेसबुक व्हॉट्सअप स्टेटस ठेव, त्याच्यावर लिखाण कर. कसं होतं, एका माणसाने किंवा या सूक्ष्मगणाने काहीच होत नाही, पण सूक्ष्मगण एकत्र येतात तेव्हा एखादी वस्तू बनते. एखादा टिपकणारा एक थेंब विहिरीत पडतो, पाझर कपूर, तेव्हा विहिरीत पाणी पडतं. सगळ्यांनी साथ दिली तरी घडणार आहे रे. हो, सरकारला काय घेणं देणं नाही. ज्यावेळेस दबाव येतो, ज्यावेळेस लोकांचा ताण पडतो, तेव्हाही निर्णय घेतात. आता मला सांग, ह्याच्या अगोदर कुणबी ह्या विषयावरती होतं काय?
माझं शूटिंग कर.
काहीतरी झालं, जरांगे पाटलांनी केलं, झालं ना, ज्यांच्या नोंदी निघल्या त्यांना मिळले कुणबीचे आरक्षण. हो हो. नाही काय कर, तू एकदा पोरापाशी बस, तुझा पोरगा दहावी का बारावीला आहे, आणि त्याला विचार आरक्षणाचं काय असतं. हा, ते एक म्हण आहे, पार माती जास्तवर काम करून रानात उपयोग नाही. ते अगोदर ह्या गोष्टी बघा, काय फायदा काय तोटा, काय निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह. मग तू काम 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 करत बसशील तर काय आहे? बघ बाबा, तुला पटलं तसं कर. हो चालतंय, ठेवू का? दहा मिनिटं तुझ्याबरोबर बोललो या, कमीत कमी त्यातनी काहीतरी घ्या. हम्म, चालतंय चालतंय, ठेवू का?